नमस्कार आणि स्वागत आहे Pratu's life and living या आपल्या विश्वासाच्या मराठी यूट्यूब चॅनलवर, जिथं आरोग्य, सौंदर्य, घरगुती उपाय आणि खास स्त्रियांसाठी उपयोगी माहिती दिली जाते. आज आपण बोलणार आहोत एका अतिशय खास विषयावर, तो म्हणजे गर्भधारणेदरम्यान आरोग्याची काळजी. आई होणं म्हणजे एक सुंदर पण जबाबदारीचं वळण असतं. चला तर मग जाणून घेऊया त्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स. सर्व टिप्स माहिती करून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि Subscribe करायला अजिबात विसरू नका. तर मैत्रिणींनो, आई होणं ही केवळ एक शारीरिक प्रक्रिया नाही, ती एक सुंदर, अनमोल आणि थोडीशी काळजीची भावना असते. गर्भधारणेचे 9 महिने म्हणजे आई आणि बाळाच्या नव्या आयुष्याची सुरुवात. या प्रवासात आरोग्याची काळजी घेणं फार महत्त्वाचं असतं. तर चला तर मग जाणून घेऊया कशा पद्धतीनं मॉम टू बी आपल्या स्वतःच्या आणि आपल्या बेबीच्या बाळाची आरोग्याची काळजी घेणार आहे. त्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे संतुलित आहार घेणं फार महत्त्वाचं आहे. गर्भधारणेदरम्यान आपल्या शरीराला जास्त पोषणाची गरज असते, त्यामुळे रोजच्या जेवणात दूध, फळं, हिरव्या भाज्या, डाळी, कडधान्य आणि फायबरयुक्त अन्न यांचा समावेश असू द्या. फास्ट फूड्स, पचायला कठीण अन्न आणि बिनकामाचे साखरयुक्त पदार्थ तुम्ही टाळायला हवेत. त्यानंतर तुम्ही भरपूर पाणी प्या. हो, हायड्रेशन म्हणजे शरीराची स्वच्छता. दिवसातून किमान 8 ते 10 ग्लास पाणी पिणं आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक आहे. यामुळे थकवा कमी होतो आणि त्वचाही तजेलदार राहते. त्यानंतर थोडासा हलका असा व्यायाम आणि थोडंसं चालणंही खूप महत्त्वाचं आहे. हलकं हलकं चालणं, हलकी हलकी योगासने किंवा प्रेग्नन्सीसाठी सुरक्षित जे व्यायाम असतात, जे की यूट्यूबवर तुम्ही शोधलं तर उपलब्ध आहेत. हे केवळ तुमचं वजन नियंत्रणात ठेवत नाहीत, तर तुमची मानसिक स्वास्थ्यासाठीही उपयुक्त ठरतात. मात्र कुठलाही व्यायाम करताना डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. त्यानंतर गर्भवती स्त्रीनं पुरेशी झोप आणि विश्रांती घेणंही खूप गरजेचं आहे. शरीराला आणि बाळाला वाढण्यासाठी पुरेशी झोप अत्यावश्यक आहे. दिवसातून किमान 8 तास झोप घ्या आणि शक्य असल्यास थोडीशी दुपारी विश्रांतीही घ्यायला हवी.
त्यानंतर डॉक्टरांचे नियमित तपासण्या व फॉलोअपही तुम्ही घ्यायला हवेत. महिन्याला एकदा तरी डॉक्टरांकडे जाणं तुम्हाला आवश्यक आहे. सोनोग्राफी, रक्त तपासणी आणि इतर चाचण्या वेळेवर करून घ्या. कोणतीही औषधं गर्भधारणेदरम्यान डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घेऊ नका. मैत्रिणींनो, आई होणं हे एक आशीर्वाद आहे आणि त्या आशीर्वादासाठी स्वतःची काळजी घेणं ही जबाबदारी आहे. बाळाच्या आरोग्याचा पाया आईच्या आरोग्यातच असतो. म्हणूनच स्वतःवर प्रेम करा, शरीराची काळजी घ्या आणि या प्रवासाचा आनंद लुटा. Pratu's life and livingच्या या व्हिडिओला लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. कारण आपल्या प्रत्येक आईसाठी ही माहिती खूप उपयुक्त आहे. त्यामुळे तुमची जी कोणी मैत्रीण जी आई होणार आहे, आई होण्यासाठी प्रयत्न करते, त्या मैत्रिणीला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.